ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात प्रेम प्रकरणाच्या वादातून एकाला कोयत्याने मारहाण, सांगलीवाडीतील दोघे व अनोळखी बारा जणांवर गुन्हा दाखल. प्रेम प्रकरणाच्या वादातून अनुराग अमोल सूर्यवंशी, वयवर्ष एकोणीस, राहणार पुजारी मळा, इचलकरंजी यांच्या आत्याच्या मुलीशी प्रेमसंबंध ठेवल्यामुळे पूर्वीचा प्रियकर ओमकार कांबळे यांच्याशी झालेला वाद मिटवण्याकरिता जयसिंगपूर येथील मादनाईक पेट्रोल पंपासमोर चहा टपरीवर थांबले होते. यावेळी अनुराग सूर्यवंशी व ओमकार कांबळे यांच्यात वाद होऊन अनुराग सूर्यवंशी यांना लोखंडी रॉड व कोयत्याने ओमकार कांबळे व त्याच्या साथीदाराने मारहाण करून जखमी केलं. याबाबतची फिर्याद अनुराग सूर्यवंशी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली असून ओमकार कांबळे, बट्टू कोळी दोघे राहणार सांगलीवाडी व अनोळखी बारा जणांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
संबंधित मुलीचा सांगलवाडी येथील पूर्वीचा प्रियकर ओंकार कांबळे व अनुराग सूर्यवंशी या दोघांमध्ये या प्रेम प्रकरणातील वाद मिटवण्यासाठी जयसिंगपूर येथील मादनाईक पेट्रोल पंपासमोरील चहा टपरीवर जमले होते. यावेळी अमोल कांबळे यांनी मोटरसायकलवर येऊन अनुराग सूर्यवंशी याला धडक दिली. लोखंडी रॉडने डोक्यावर वार केले. ओंकार कांबळे यांच्यासोबत आलेल्या पाच ते सहा जणांनी अनुराग सूर्यवंशी यांना शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच अनुराग सूर्यवंशी याला जबरदस्तीने मोटरसायकलवरून सांगलीवाडी येथे नेऊन पुन्हा मारहाण केली. संशयित आरोपी बट्टू कोळी यांनी अनुराग सूर्यवंशी यांना मारहाण करत कोयत्याने पायाच्या टाचेवर मारून जखमी केलं. याबाबतची तक्रार अनुराग सूर्यवंशी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली. या प्रकरणी सांगलीवाडी येथील दोघांच्यावर व अनोळखी बारा जणांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम हे करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.